लाल भोपळ्याचे घारगे करताना बराच प्रश्न पडतो. भोपळ्याचे प्रमाण किती असावे, गूळ किती असावा, त्या अंदाजे मिठाचे प्रमाण किती असावं. तर आज आपण एकदम मस्त खुसखुशीत घारगे कसे करायचे, जराही तेल न राहणारे घारगे कसे करायचे ते पाहणार आहोत. आणि मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे, मुलांना सारखं काहीतरी खावंसं वाटतं. हे घारगे तुम्ही करून ठेवले ना 8 दिवस 9 दिवस काहीही होत नाही याला तळून केले की. तर चला पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे किंवा घाऱ्याही म्हणतात त्याला. तर मी 500 ग्राम घेतलेला आहे लाल भोपळा आणि कुकरमध्ये शिजत घालणार आहे. आता सोलून चांगला धुवून चिरून घेतलेला आहे, असं केलेलं आहे. कुकरमध्ये एक शिट्टी केली ना की चांगला शिजतो आणि पाणी जास्त घालायचं नाही. कुकरमध्ये आता घालून घेऊया आणि पाणी जास्त बिलकुल घालायचं नाही. पाणी जास्त घातले की मग जास्त गव्हाचं पीठ आपल्याला घालायला लागेल. एकदम थोडं पाणी घालायचं, एकदम थोडं, अर्धी वाटी पण नाही घालायचं. गॅसवरती मी आता चढवलेलं आहे, एक शिट्टी करून घेणार आहे. शिट्टी झालेली आहे, आता कुकर थंड झालेला आहे. चला आपण पाहूया आता. मस्त शिजलेलं आहे चांगलं. असं मॅश करून घ्यायचं चांगलं. तर मी आता मॅश करून घेतलेलं आहे. आपण आता साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. साहित्य पाहूया काय काय लागणार आहे आपल्याला घारगेसाठी. पीठ घेतलेलं आहे मी गव्हाचं आणि गूळ 400 ग्राम आहे आणि स्वादानुसार मीठ, तांदळाचे पीठ घेतलेले आहे 4 चमचे पीठ आहे आणि खसखस जायफळ खिसून घेतलेलं आहे थोडंसं, वेलची पावडर आणि तेल लागणार आहे. मी गॅस चालू केलेला आहे आणि सर्व भोपळा मी मॅश करून घेतलेला आहे. याच्यातच आपण आता गूळ घालून घेणार आहोत. म्हणजे गूळ चांगला विरघळतो याच्यातच. खिसलेला आहे गूळ मी. बस विरघळला ना की लगेच बंद करायचं. हे पहा, असा गूळ नितळतो आणि चांगला विरघळला ना मगच बंद करायचं. आपल्याला जास्त पाणी लागत नाही मग कणिक मळताना. आणि बसेल इतकंच पीठ यात घालायचे. जायफळ घालते.
वेलची तुम्ही हळदी थोडी यात घालू शकता कलरसाठी, मी काय घातलेली नाही. आता गूळ चांगला विरघळला, थोडंसं मिश्रण थंड होऊन द्यायचं, जास्तही थंड नाही, कोमटमध्ये मळलं तरी चालतंय, खूप छान होतात. गूळ आता आपला विरघळलेला आहे, गॅस बंद करूया. हे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घालूया. मीठ घालायचं स्वादानुसार. मीठ घातले की छान लागतात पुऱ्या. आणि खायचा सोडा घालायचा असला घालू शकता तुम्ही, मी थोडा घालणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळदी तुम्ही घालू शकता कलरसाठी, मी काय घालणार नाही हळद. आणि मिश्रण जे आहे ते घालून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं, लागलं तरच पाणी घालायचं. थोडं कोमट आहे. चांगलं मिक्स करून मग हाताने मी मळून घेणार आहे. तर चला आता मी मळून घेते. चांगलं मळून घेतलेलं आहे मी. आता तेल लावून घेऊया. तेल लावून 5 मिनटं ठेवायचं आणि पुन्हा लाटून घ्यायचं. नाही ठेवलं तरी चालतं, पण 5 मिनटं ठेवल्यानंतर आणखीन चांगलं होईल. चला आपण 5 मिनटानंतर आता लाटून घेऊया. तेल तापत ठेवलेलं आहे, आपण आता लाटून घेऊया पुऱ्या. एवढ्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत मी पुऱ्या लाटण्यासाठी. तुम्हाला जेवढ्या हव्या असतील मोठ्या बारीक तेवढ्या तुम्ही करू शकता. हे पहा, खसखस लावायची थोडी. आणि लाटून घ्यायचं. तुम्हाला हवे तर तेलही लावू शकता, तेल पण लावून लाटू शकता, नाहीतर चिटकेल.
जास्त पातळी लाटायचे नाहीत आणि जास्त जाडी ठेवायचे नाहीत. हे पहा, अशी रेवडी लाटलेली आहे. मी आता लाटून घेतलेले आहेत. तेल आपलं तापलेलं आहे. चला तर आता तळून घेऊया. छान फुगली आहे बा, पहा. हे पहा, अशी तळून घ्यायची. छान फुगतात. थोडा सोडा टाकायचा. छान होतात. चला तर आता सर्व तळून घेऊया. हे पहा, आपल्या पुऱ्या घाऱ्या बनवून आता तयार आहेत. घाऱ्या किंवा घारगे असे म्हणतात, आमच्या इकडे घाऱ्याच बोलतात. आणि सोडा थोडा टाकला ना खूप छान फुगतात. मी सांगितले तशी रेसिपी पूर्ण पहा आणि नक्की करून पहा, खूप छान बनतात. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.